नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघता pratipaksha. मित्रांनो, अजूनही महाराष्ट्रातली महाविकास आघाडी किंवा देशातली इंडी आघाडी यांचं जागा वाटप झालेलं नाही आणि बाकीचं सोडून द्या, पण महाराष्ट्रातला ज्या जागा वाटपाचा गदारोळ चालू आहे त्या चर्चेमधली एक महत्त्वाची बातमी बघितली आणि मला असं वाटलं की त्याच्यावर एक स्वतंत्रपणे व्हिडिओ केला पाहिजे. तशी ती बातमी माध्यमांना महत्त्वाची वाटली नाही, कारण बातमी महत्त्वाची असली की ती बातमीच नाही असं एकूण मराठी माध्यमांचं आजचं मानसिक स-, संतुलन झालेलं आहे, काय असंतुलन. त्यामुळे त्यांना ही बातमी आहे हेच मुळात कळलं नाही. दिली जाता जाता चार ओळी सांगाव्यात अशी बातमी. ती बातमी कोल्हापूरचे युवराज sambhajirajechattrapati यांना महाविकास आघाडीतर्फे देण्यात आलेली ऑफर. तुम्हाला माहिती आहे की छत्रपती संभाजीराजे हे सहा वर्ष राज्यसभेचे राष्ट्रपती नियुक्त खासदार होते आणि जेव्हा त्यांची अशी निवड किंवा नेमणूक झाली तेव्हा शरद पवारांनी उपहासात्मक रीतीने छत्रपतींना पेशव्यांनी वस्त्र दिली अशी खिल्ली उडवलेली होती. ते युवराज छत्रपती संभाजीराजे यांना आपली सहा वर्षाची राज्यसभेची मुदत संपल्यानंतर परत एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरावं अशी अनिवार्य इच्छा झाली होती, कारण सहा वर्ष राज्यसभेत ते निवडून आलेले नव्हते तर नियुक्त खासदार होते आणि म्हणून ती मुदत सहा वर्षाची संपता संपता त्यांना परत एकदा राज्यसभेत सहा वर्षासाठी जावं अशी इच्छा झाली होती आणि त्यांनी ती इच्छा लपवून ठेवली नाही, त्यांनी ती इच्छा जाहीरपणे व्यक्त केली. दरम्यानच्या काळात तुम्हाला माहीत आहे की मराठा सकल मोर्चा, मराठा लाख मोर्चा वगैरे असे मोर्चे निघत होते आणि त्यामुळे मराठा नेतृत्व आपल्याकडे घेण्याचाही प्रयास, पुढाकार संभाजीराजे यांनी केला होता. त्यानंतर पुढल्या काळात त्यांनी सुराज्य नावाचा एक पक्ष स्थापन करायचा प्रयत्न केला, अजूनही तो आहे. त्याचं संघटन किती झालं माहिती नाही. आता लोकसभेच्या निवडणुका येताना त्यासाठी त्यांनी हालचाली सुरू केल्या आहेत आणि त्यातूनच त्यांचं नाव महाविकास आघाडीतर्फे ऑफर म्हणून पुढे आणलं गेलेलं आहे की कोल्हापुरात छत्रपती संभाजीराजे युवराजांनी उभं राहायचं, मात्र ते उभं राहण्यासाठी त्यांना एक अट घालण्यात आलेली आहे की महाविकास आघाडीचे जे तीन पक्ष आहेत, म्हणजे उबाठा शिवसेना, पवार सुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस, असे जे तीन पक्ष आहेत किंवा आता कदाचित त्यामध्ये सहभागी होणारी वंचित बहुजन आघाडी, यापैकी कुठल्या तरी एका पक्षाच्या उमेदवार म्हणून संभाजीराजे तयार होणार असतील तर त्यांना कोल्हापूर कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीतर्फे लोकसभेचे उमेदवार केलं जाईल अशी ती ऑफर आहे. आणि त्यांनी ती बातमी नाकारलेली नाही. मला अनेक ठिकाणाहून सूचना येत आहेत, फीलर्स येत आहेत, ऑफर येत आहेत, हे स्वतः संभाजीराजे यांनी जाहीरपणे कबूल केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना इच्छा आहे हे लपून राहिलेलं नाही. किंबहुना आपण नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर वगैरे असे कोल्हापूर कुठून उभं राहायचं हे अजून ठरलेलं नाही, हे त्यांनी ह्या ऑफरच्या आधीही सांगितलेलं होतं. आणि म्हणून मला या पार्श्वभूमीवर खुद्द युवराज संभाजीराजेंना आणि महाराष्ट्रातल्या एकूण राजकीय विश्लेषक, अभ्यासक आणि राजकारण्यांना एक आठवण करून द्यावीशी वाटते की महाराष्ट्रातल्या सध्याच्या संपूर्ण विस्कटून पडलेल्या राजकारणाची सुरुवात ही मुळात संभाजीराजे यांच्या इच्छुक उमेदवारीपासून झाली होती. आणि मला गंमत वाटली की या सगळ्यावर मतप्रदर्शन करताना खुद्द संभाजीराजे सुद्धा तेवढीच बाब कशी विसरून गेलेत. महाराष्ट्रात आज जी काय मोडून पडलेली महाविकास आघाडी आपण बघतो, तीन पक्षांचं भरभक्कम प्रचंड बहुमत असलेली महायुती बघतो आणि जागा वाटपाच्या लठ्ठालठ्ठीपासून पक्षांतराच्या नाटकापर्यंत चाललेली उलथापालथ आपण बघत असतो, त्याची सुरुवात दोन हजार बावीसच्या मे महिन्यामध्ये युवराज संभाजीराजे यांनी राज्यसभेचा इच्छुक उमेदवार होण्यापासून झालेली होती. महाराष्ट्रातल्या राजकारणाची उलथापालथ, कुठल्याही पक्षात आघाडीत नसलेले संभाजीराजे यांच्यापासून झाली हे आपण पूर्णपणे विसरून गेलो. खुद्द संभाजीराजे सुद्धा विसरून गेलेले दिसतात.
आणि म्हणून हा सगळा अगदी काल परवाचा इतिहास दीड दोन पावणे दोन वर्षापूर्वीचा हा आठवण करून देणं मला अगत्याचं वाटतं. खुद्द संभाजीराजेंना त्याची आठवण करून द्यावी अशी वाटतं की तुम्ही सुद्धा विसरलात की महाराष्ट्राचं राजकारण जे आमूलाग्र बदलून गेलं गेल्या पावणे दोन वर्षामध्ये, त्याची सुरुवात तुमच्या इच्छुक उमेदवारीपासून झाली होती. आणि आता परत एकदा आता परत एकदा संभाजीराजे लोकसभेचे इच्छुक उमेदवार झालेत आणि त्यांच्या ऑफर आणि त्यातून एक नवा अध्याय सुरू होऊ लागलेला आहे. तर त्याची चर्चा व्हायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि म्हणूनच तो संदर्भ तरी घेऊन त्याच्या बातम्या द्याव्यात असं मला वाटतं. तुम्हाला आठवतं दोन हजार बावीस मे महिना महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. अख्खी शिवसेना, अख्खी राष्ट्रवादी आणि अख्खी काँग्रेस यांचं मिळून जी महाविकास आघाडी सत्तेत होती त्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. आणि त्यावेळेला सुद्धा एक राज्यसभा निवडणूक आलेली होती जी दर दोन वर्षांनी होते. त्या निवडणुकीमध्ये सहा राज्यसभा सदस्य महाराष्ट्रातून निवडले जाणार होते, महाराष्ट्राच्या विधानसभेतल्या आमदारांकडून निवडले जाणार होते. आणि ते निवडले जात असताना जे प्रमुख असे चार पक्ष मैदानात आजही मानले जातात किंवा तेव्हा मानले जात होते की सत्तेत बसलेले तीन पक्ष आणि विरोधात बसलेला एक पक्ष, या पक्षांकडेच बहुसंख्य आमदार असल्यामुळे जे काय राज्यसभेत निवडून येणार हे या चार पक्षाकडूनच निवडून येणार याविषयी कोणाच्याही मनात शंका नव्हती. मनात शंका होती ती सहापैकी सहाव्या खासदाराची. भाजपकडे जितके आमदार होते त्या बळावर भाजप दोन खासदार नक्की निवडून आणू शकत होता. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस प्रत्येकी एक एक आम खासदार राज्यसभेचा हमखास निवडून आणू शकत होते. मुद्दा होता तो उरलेल्या सहाव्या खासदाराचा आणि तो सहावा खासदार हक्काने निवडून आणावा इतके आमदार या चारपैकी कुठल्याही पक्षाकडे नव्हते. अशा वेळेला प्रत्येकाकडे जे शिल्लक आमदार राहतात आपापल्या पक्षाच्या उमेदवाराला मत दिल्यानंतर त्यांना आपल्याकडे वळवून आपल्याला सहावा आणि अपक्ष असा राज्यसभेचा खासदार निवडून द्यावा ही अपेक्षा संभाजीराजे यांनी व्यक्त केली होती. आणि लक्षात घ्या मित्रांनो, त्यांनी ही इच्छा व्यक्त केल्यानंतर भाजपने त्याविषयी संपूर्ण मौन पाळलं होतं. पण प्रॅक्टिकली बघाल तर सहावा उमेदवार निवडून आणण्यासाठी पूर्ण मतदार किंवा पूर्ण आमदार संख्या आपल्याकडे नसली तरी अर्ध्यापेक्षा अधिक आमदार भाजपकडे होते, तरी भाजपने त्याविषयी संपूर्ण मौन पाळलं होतं. राहिले शरद पवार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना, या दोघांकडे आठ दहा काहीतरी जादा आमदार असतील, काँग्रेसकडे एखाद दुसरा असेल. या सगळ्यांची गोळाबेरीज केली तर सहाव्या आमदाराला सहाव्या खासदाराला आवश्यक असलेली मतं बनत होती आणि ती सगळी आपल्याला द्यावीत आणि आपण अपक्ष म्हणून सगळ्या पक्षांचा प्रतिनिधित्व करणारा म्हणून राज्यसभेत जाऊ, ही संभाजीराजेंची ऑफर होती. शरद पवारांनी तात्काळ आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक्स्ट्रा मतांची बेगमी ही संभाजीराजेंना देऊ केली होती. पण चोवीस तासाच्या आत शरद पवारांनी आपली भूमिका बदलली, कारण दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादीचा दुसरा खासदार निवडून आणताना दोन वर्षानंतर आपली मतं शिवसेनेला दुसरा खासदार निवडून आणण्यासाठी देऊ असं आश्वासन शरद पवारांनी आणि राष्ट्रवादींनी उद्धव ठाकरेंना दिलंय, याची आठवण अजितदादा पवारांनी करून दिली आणि शरद पवारांनी आपला शब्द फिरवला होता की सॉरी संभाजीराजे, आम्ही तुम्हाला जादा मतं देऊ शकत नाही. त्यानंतर खुद्द उद्धव ठाकरेंनीच संभाजीराजेंना ऑफर केली होती, जशी आत्ता ऑफर आहे तीनपैकी कुठल्या तरी एका पक्षात या आणि महाविकास आघाडीचे कोल्हापुरातले उमेदवार व्हा. ही जी ऑफर आज आहे तशीच तेव्हा ऑफर होती. फरक इतकाच होता की महाविकास आघाडीचाच नव्हे तर थेट शिवसेनेचा उमेदवार व्हावं अशी उद्धव ठाकरेंनी संभाजीराजेंना ऑफर दिली होती. आणि त्यासाठी संभाजीराजे हे वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्र्यांना म्हणजे उद्धव ठाकरेंना भेटले होते आणि त्यांनी परत एकदा सांगितलं होतं की मी जर तुमच्या एकट्याच्या मतावर निवडून येऊ शकणार नसेल आणि मला इतर आमदार पक्षांची मदत हवी असेल तर मी एका पक्षातर्फे उभं राहणं बरोबर नाही, म्हणून मला सगळ्यांनी अपक्ष म्हणून पाठिंबा द्यावा. पण उद्धव ठाकरे यांनी ती ऑफर झिडकारली आणि आपल्याच कोल्हापूरच्या जिल्हा प्रमुखाला उमेदवार केला.
ही बातमी आल्यानंतर संभाजीराजे युवराज यांनी राज्यसभा निवडणुकीतून स्वतःला बाजूला केलं, अलिप्त केलं, माघार घेतली आणि सहावा उमेदवार हा मग प्रत्यक्ष लढतीवर ठरणार असं गणित तयार झालं. दोन हजार बावीस जून म्हणजे मे महिन्याचा शेवट, कारण दहा जून दोन हजार बावीसला त्याचं मतदान होणार होतं. आणि ज्यावेळेला संभाजीराजे बाजूला झाले आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या जिल्हा प्रमुखालाच लोकसभे राज्यसभेचा उमेदवार केलं, तेव्हा भाजप उघडपणे मैदानात आला आणि भाजपने जाहीर केलं की आपल्याकडे जवळजवळ वीस बावीस जादा मतं आहेत, त्यामध्ये इकड तिकडची मतं गोळा करून आपण तिसरा उमेदवार निवडून आणू शकतो. ही भूमिका देवेंद्र फडणवीसांनी घेतली आणि धनंजय महाडिक हा कोल्हापूरचाच एक बलदंड नेता हा भाजपतर्फे राज्यसभेच्या रिंगणात तिसरा उमेदवार म्हणून उतरवण्यात आला. आणि तिथून जी महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी मिळत गेली त्यातून महाराष्ट्राचं राजकारण अजूनही सावरलेलं नाही. कारण ती जी राज्यसभेची निवडणूक झाली दहा जून दोन हजार बावीसला जे मतदान झालं त्यामध्ये सत्ताधारी महाविकास आघाडीतल्या मतांमध्ये मोठी फाटाफूट झाली आणि धनंजय महाडिक हा भाजपचा तिसरा उमेदवार निवडून येत असताना शिवसेनेचा दुसरा उमेदवार पराभूत झाला. आणि त्याचं कारण होतं महाविकास आघाडीमधल्या बहुतांश किंवा अनेक आमदारांची नाराजी त्यांनी आपल्या पक्षादेशाला झुगारून आपल्या पक्षातर्फे किंवा आपल्या आघाडीतर्फे उभ्या केलेल्या उमेदवाराला पराभूत करत भाजपच्या तिसऱ्या उमेदवाराला निवडून आलं. आणि लक्षात ठेवा की हे लपून छपून झालेलं नव्हतं. देवेंद्र फडणवीसांनी त्या निवडणुकीच्या आधी आणि निकालानंतर स्पष्टपणे सांगितलं की आम्ही तिसरा उमेदवार हा आघाडीतल्या नाराज असंतोष असंतुष्ट आमदारांच्या आग्रहाखातर उभा केला होता. पण हा सगळे त्याच्यानंतर अवघ्या दहा दिवसांनी विधान परिषदेची निवडणूक झाली तेव्हा परत महाविकास आघाडीच्या आमदारांमध्ये असंतुष्ट आमदारांचा बंडाचा प्रकार झाला. परत एकदा भाजपचा पाचवा काय तो विधान परिषदेचा आमदार निवडून आला आणि बघता बघता पुढच्या दहा दिवसात महाराष्ट्रातलं महाविकास आघाडी सरकार जमीनदोस्त होऊन गेलं. पण मित्रांनो, एक महिन्यापूर्वी त्या सगळ्या घटनाक्रमाची सुरुवात ही युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या राज्यसभा निवडणूक खासदार होण्याच्या इच्छुक उमेदवारीपासून सुरू झालेली होती. तेव्हा कोणाला कल्पना नव्हती की संभाजीराजे यांनी इच्छा व्यक्त करणं आणि ती इच्छा पूर्ण होत नसल्यामुळे त्यातून माघार घेणं हा एक आठवड्याभराचा घटनाक्रम होता. पण त्यातून महाराष्ट्राच्या राजकारणाला जी एक अजब चालना मिळाली, त्यातून बघता बघता पुढल्या एक महिन्यामध्ये महाराष्ट्रात तीन पक्षांचं भरभक्कम बहुमत असलेलं सरकार बघता बघता पत्त्याच्या बंगल्यासारखं कोसळलं. आणि नुसतं सरकार कोसळलं नाही, त्याचा अजूनही न्यायालयीन तमाशा रंगलेला आहे. पण त्यापेक्षाही मोठी गोष्ट अशी की नुसतं सरकार कोसळलं नाही, त्या सरकारमध्ये सहभागी असलेले महाराष्ट्रातले दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचे असलेले राजकीय पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी हे सुद्धा अक्षरशः पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळून पडले. हा सगळा इतिहास दोन वर्षाचा पण नाही मित्रांनो, अवघ्या दीड पावणे दोन वर्षापूर्वीचा घटनाक्रम आहे. हा दीड दोन वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि त्याचं स्मरण आज कोणाला नाही. ज्या वेळेला संभाजीराजे यांना एक ऑफर दिली जाते, जशी ऑफर पावणे दोन वर्षापूर्वी देण्यात आली होती की या शिवसेनेत या, मनगटावर शिवबंधन बांधून घ्या आणि शिवसेनेचे उमेदवार बना आणि राज्यसभेचे खासदार व्हा, ही ऑफर पावणे दोन वर्षापूर्वी त्याच संभाजी राजेंना देण्यात आली होती. आणि त्यानंतर एक महिन्यात पंचवीस ते तीस दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात संपूर्णपणे उलथापालथ होऊन गेली. आज परत एकदा त्या संभाजीराजेंना लोकसभा निवडणूक लढवण्याची अनिवार्य इच्छा झालेली आहे आणि त्यांना परत एकदा त्याच गोटातून, त्याच गटातून ऑफर आलेली आहे. या तेव्हा शिवबंधन मनगटावर बांधायची ऑफर होती. आजची ऑफर जी आहे ती महाविकास आघाडीतल्या कुठल्या तरी एका पक्षात दाखल व्हा.
कुठल्याच पक्षात नसलेले पण महाविकास आघाडीचे किंवा इंडी अलायन्सचे म्हणून उमेदवार तुम्हाला करणार नाही, तुम्हाला कुठल्या तरी एका पक्षात यावं लागेल अशी अट घालण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, संभाजीराजेंना पावणे दोन वर्षापूर्वी शिवबंधन मानण्याची अट होती, एका पक्षात दाखल होण्याची अट होती. आज तीनपैकी कुठल्या तरी एका पक्षात दाखल होण्याची अट आहे आणि संभाजीराजे इच्छुक आहेत. याला काय म्हणायचं मित्रांनो? हा कसला सुगावा आहे, ही कसली चाहूल आहे? महाराष्ट्रात परत काहीतरी मोठी उलथापालथ होऊ घातली आहे का? कारण संभाजीराजेंना निवडणूक लढवण्याचा इच्छुक उमेदवार होण्याची इच्छा होते आणि तिथून जे राजकारण सुरू होतं त्यानंतर जर पावणे दोन वर्षापूर्वी काहीतरी मोठं घडलेलं असेल तर आता घडणार नाही असं कोणी सांगू शकत नाही. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की याविषयी माध्यमातून चर्चा चालू आहेत, क्रिया प्रतिक्रिया येत आहेत, साध पडसाद उमटत आहेत, पण कोणालाही पावणे दोन वर्षापूर्वीचा हा घटनाक्रम आठवत नाही की अचानक संभाजीराजेंना राज्यसभेची निवडणूक लढवायची इच्छा झाली, आज त्यांना अचानक लोकसभा निवडणूक लढवायची इच्छा झालेली आहे आणि परत एकदा त्यावेळेसारखीच ऑफर आहे. हे साम्य आणि साधर्म्य हा मी योगायोग मानत नाही. अशा घटना वारंवार घडत नसतात. त्यामुळे नजीकच्या काळात काय होते, कारण फार वेळ नाहीये, आणखीन एक महिन्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली असेल, आचारसंहिता लागू झालेली असेल आणि त्यानंतर महाराष्ट्रात काय होणार आहे, बाकीचा इंडिया सोडून द्या, महाराष्ट्र महाविकास आघाडी यांच्यात काय काय होणार आहे, संभाजीराजे तुम्ही सुद्धा विसरलात. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.